Chandrapur शहरातील भिवापूर वार्डात घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना शहर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, दुचाकी असा एकूण दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सुमित अमराजवार, तन्वीर कदीर बेग असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. शहरात घरफोडीच्या घटनात वाढ झाली आहे. चौदा ऑगस्टला भिवापूर वार्ड येथील प्रांतिक कॉलनी येथील एका रहिवाशाच्या घरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास शहर पोलीस करीत होते. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे सुमित अमराजवार, तन्वीर कदीर बेग या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीकडून बत्तीस पूर्णांक सातशे तीस मिलीग्रॅम सोन्याच्या दागिन्यासह दोन लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपींची सखोल चौकशी केली असता आरोपींनी भिवापूर वार्डातून एक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींकडून दुचाकी जप्त करून दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या नेतृत्वात गुन्हे शोध पथकाने केली.